चालू केले.
चालूच आहे live.
आता मोसम दाखवतो आता.
ही लोक हे कुठल्या कुठल्या लांब गाव गावात येत्या. मित्रांनो, खरं म्हटलं तर बाळुमामा पण असंच हो का धनगर लोक आहेत. मेंढरं पुन्हा घोडं ही घेऊन बघा, हे असं लांब लांब गावात त्या घोड्यावर पसारा वगैरे म्हणजे जी वजं असते ती बांधतात घोड्याच्या पाठीला आणि मित्रांनो ती घेऊन जातात.
झूम करून दाखवू का?
मेंढरं चारत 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 हे जर गाव आज झाले की उद्या ती गाव, ती गाव झालं की परवा दिवशी ती गाव. मग जसं यांचा पायाचा प्रवास आहे भरपूर. पण मित्रांनो असं काळजी वाटते की ह्यांची दिवाळी मोठं सण हे साजरा करतात कसं नाही. मला पण तसं म्हणजे वाटायला लागले की ह्यांचं म्हणजे खरंच सगळं जे आयुष्य आहे ह्यांचं हे आता तुम्ही बघू शकताय हो का, माळ रानातने झूम करून दाव. या माळ रानात हो का, इथंच त्यांचं घर, इथंच सगळं रातचं पण ह्याच ठिकाणी झोपत्यात. तो गांडा मानायला नको, साप मानायला नको, नाहीतर अशा बरंच त्यांच्या अशा गोष्टी आहेत. किती त्रास होते पावसाळा म्हणा उन्हाळा म्हणा, त्या ठिकाणी त्यांना कधीच म्हणजे हे लोक असे आहेत मित्रांनो, लय गरीब असतात धनगर लोक आणि खरं म्हणलं लय कष्टाळू, भरपूर कष्टाळू लोक आहेत आणि कधीच ही भेट नाहीत.
हम्म. ऐकू येत नाही वारा.
वाऱ्यानं ऐकू येत नाही, तुला तर येत आहे ना, मग तुला आलं म्हणजे लाईव्हवर ऐकू आलं कधी पण देणार, कारण का वारं इकडचं आहे त्याच्यामुळे सगळा आवाज तिथं जातो माईकमध्ये.
मला येते का?
वाऱ्यानं जरा भरभरत असेल आवाज. तर हे बघ त्यांचा बिछाना वगैरे तिथं आता पाणी वगैरे आणायला गेल्यात, पाणी ही आणून तिथं आता स्वयंपाक वगैरे करणार, ते तिथंच जेवणार, तिथंच खाऊन तिथंच आज मुक्काम तिथं आहे त्यांचा.
हम्म.
त्या ठिकाणी आता मेंढरं कुठं तर बाहेर चारायला घेऊन गेलेला आहेत. मेंढरं आली की इथं तळ असा लांबडा असा जाळीचा तळ मारत्याल, कारण का लांडग्यात जास्त करून भ्या असते इकडं मेंढराचं. आणि मित्रांनो खरं म्हटलं तर या गोष्टी त्यांची कुत्री सुद्धा तिथं आहेच, एक कुत्रं तर दिसलंय मित्रांनो. कुत्री सुद्धा लांडग्यापेक्षा डेंजर कुत्री त्यांच्या असतात, कारण का त्याला शिकवलं गे गेलेलं असतंय. गावठीच कुत्रे असतात, असं काही इंग्लिशच कुत्रे असतात असावी असं नाही, गावठीच कुत्रे पण लय रगील, एखाद्याला धर म्हटलं की धरणारच अशी कुत्रे शिकाऊ आहेत. तर मित्रांनो भरपूर यांचं मेहनत कष्ट भरपूर लोक घे घेतात. तुम्ही बघू शकता हो का, आता बघा संध्याकाळ आता वाजलेला आहे किती, सहा साडेसहा वाजले का,
सव्वा सव्वा पाच.
सव्वा पाच. तर मित्रांनो सव्वा पाच झाल्यात, आता एक तासाभरात पुन्हा मेंढरं येत्याल. मेंढरं आल्यानंतर बघा इथं सगळा तळ त्यांचा असणार आहे मेंढराचा त्या ठिकाणी.
कुत्रा बघ घेऊन आला बघ आणि रोज संध्याकाळ जातो कुत्रं फिरवायला. बाबा चला पुढं आपण किती ते एक दोन तीन चार पाच, पाच गोड आहेत.
पाच आहे ते.
ए सहा आहेत, सहा. ते चार आणि दोन सहा आहेत.
पिल्लू आहे, पिल्लू आहे, पिल्लू.
तो पिल्ल पण आहेत. हा तो कुत्रा आणलेत बघ, तो कुत्रे बघ की हो. मित्रांनो काय इंग्लिश कुत्रे बघा किती भारी आहे. मला कुत्र्याचं भ्या लय वाटतं बघा.
घोडा घोडा कसा करते.
बघा घोडा बघा घोडा, त्याला भारी वाटतंय आहे की नाही घोडा.
हम्म.
कुत्री कुत्री पण खेळतात लय भारी. बघते आता घोड्यापाशी जात. मित्रांनो हे सीन जो आहे, ही जी व्हिडिओ आता तुम्ही बघताय लाईव्ह, लय भारी वाटायला लागले. आता पहिल्यांदाच हे तुम्हाला नवीन काहीतरी दिसतंय मला डायरेक्टली. मित्रांनो खरं म्हटलं तर मला जसं घोडं ही सगळे दिसल्या दिसल्या मी म्हटलं आता तुम्हाला लाईव्हवरच सगळं दाखवू, त्यासाठी मी मित्रांनो लाईव्ह व्हिडिओ चालू केला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यात इंग्लिश कुत्री पण आल्यात तो का तिथं. कुत्री बघ की येते, कुत्री जाऊ दे, कुत्री झूम कर झूम कर. रोज संध्याकाळी येतो बरं का तो घेऊन.
हा.
हो रोज असते, रोज फिरवायला तो घेऊन येतो गाडीतून ऍक्टिवावर. आर कुठं जाऊ ती कॅमेरा बघ सगळं जमीन खालच्या.
तो ते कुत्रे आहे तिकडं तर ते तुम्हाला जुम लांब नाही, तुम्ही एखाद दिसत नाही. ते काय जमीन तिथं आहे, कुत्रे तिथं आहे.
काय लागा इकडं बिल्डिंग काय काय सुद्धा नव्हतं लगा
बायका बायका पाणी.
इकडं, काय सुद्धा नव्हतं मित्रांनो. खरं तुम्हाला सांगतो, माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय बिल्डिंग. आम्ही ह्या माळात नाही पहिलं मसरं राखायला येत होतो मित्रांनो, अक्षरशः. पुढे ये म्हणजे आवाज किती येते असं, म्हणजे आवाज स्पष्ट आहे. अरे लय लांब जाऊ नको रे, आवाज येत नाही वाऱ्यानं भार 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 आवाज जाणार त्याच्यात, आवाज एवढा येणार नाही. मित्रांनो ज्या टायमाला मी लहान होतो त्या टायमाला का ह्या रानमाळात आम्ही मसरं राखायला येतो. आणि इथं बरंच एवढं का नाही माझ्या.